नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. बघा मित्रांनो, काल 22 नोव्हेंबरला DMER अंतर्गत ज्या वेगवेगळ्या पदांसाठी भरती राबविण्यात आली होती त्याच्यासाठी फायनल रिस्पॉन्स शीट तुमची रिलीज करण्यात आलेली आहे. आणि रिस्पॉन्स शीट बघितल्यानंतर सर्वांमध्ये एकच गोंधळ उडालेला आहे, कारण की बघा कोणाचे मार्क्स या ठिकाणी कमी झालेले आहे तर कोणाचे मार्क्स वाढलेले आहे आणि कोणते कोणते प्रश्न या ठिकाणी अंडर डिस्क्रिपन्सीच्या अंतर्गत म्हणजे गेलेले आहे, म्हणजे ते प्रश्न कॅन्सल झालेले आहे. तर एकच गोंधळ सर्वांमध्ये उडालेला आहे. सर्वांनी आपल्याला मेसेज केलेले आहे की सर, आमचे जे पहिल्या रिस्पॉन्स शीटमध्ये जितके मार्क्स होते त्या मार्क्स त्याच्या कम्पेअरमध्ये या ठिकाणी 4 ते 6 मार्क्स कमी भरत आहे. तर सर्व या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी टेन्शन घ्यायला सुरुवात केली होती. तर बघा, टेन्शन घ्यायची काहीही या ठिकाणी गरज नाही आहे. जे तुमच्यासोबत झाले ते सर्वांसोबत झालेले आहे. जे मार्क तुम्हाला कमी मिळालेले आहे ते सर्वांना मार्क्स कमी मिळालेले आहे. त्यामुळे याचा ओव्हरऑल कट ऑफवर काहीही फरक पडणार नाही आहे. त्यामुळे टेन्शन न घेता तुम्ही पुढील प्रोसेससाठी तयार राहा. DV वगैरे होणार आहे. तर बघा, आता याची फायनल रिझल्टबद्दल काही कधी लागणार आहे, त्यानंतर NORMALISATION बघा, NORMALISATION तर बघा NORMALISATION देखील गोंधळ घालायला तयार आहे. NORMALISATIONचा गोंधळ जो आहे तो इतका मोठा असतो की नेमके काय होईल हे सांगता येत नाही. NORMALISATIONने कोणाकोणाचे 8 मार्क्स वाढतात तर कोणाकोणाचे 10 मार्क वाढतात. परंतु या ठिकाणी बघा, ज्यांचे पण एक्झाम या ठिकाणी 2-3 शिफ्टच्या वरत झालेली आहे त्यांचं तर NORMALISATION होणार आहे, हे या ठिकाणी फिक्स आहे. जसे बघा, Pharmaciest, औषध निर्माता, सोशल सर्व्हिस सुपरिटेंडंट म्हणजे समाजसेवा अधीक्षक, लॅबोरेटरी टेक्निशियन वगैरे ज्या काही एक्झाम तुमच्या मॅक्झिमम शिफ्टमध्ये झालेले आहे त्यांचे NORMALISATION होणार आहे. आता NORMALISATION होणार तर त्याचा नेमका रिझल्ट लागणार कधी आहे, NORMALISATIONचे मार्क्स तुम्हाला कधी माहीत पडणार आहे, तर बघा याबद्दल देखील तुम्हाला माहिती देऊन देतो. तर बघा, NORMALISATION म्हणजे अशी प्रक्रिया आहे की ज्यामध्ये कोणाची शिफ्ट जर कठीण असेल तर त्या शिफ्ट त्यांचं त्या ठिकाणी त्यांना त्यांच्यासोबत नाइन्साफी झाली नाही पाहिजे, त्यासाठी हे प्रोसेस काढण्यात आलेली आहे. सर्वांना समान मार्क्स मिळालेले पाहिजे लेवलनुसार, त्यासाठी हे NORMALISATION काढलेले आहे. त्याचा एक फॉर्म्युला असतो, त्या फॉर्म्युल्यावर देखील आपण एक व्हिडिओ बनवून देऊया की नंतर कधीतरी बनवूया की फॉर्म्युला कसा काम करतो, कोणकोणते फॅक्टर कन्सिडर केल्या जाते. तर ज्यांची पण एक्झाम हार्ड होती त्यांनी या ठिकाणी टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. त्यांच्या ठिकाणी 6 ते 8 मार्क्स जे आहेत ते वाढू शकतात. जर त्यांना आता कमी मार्क्स भरत असेल तर त्यांचे बघा 130 जरी मार्क भरत असेल तर त्यांचे 8 मार्क वाढून 138 मार्क होऊ शकतात. तर बघा, आपण अंदाजित Cut off देखील प्रेडिक्ट करणार या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहोत. जोपर्यंत आपल्याकडे टोटल डाटा येत नाही तोपर्यंत आपण एक्झॅक्ट Cut off सांगू शकत नाही. आणि अजूनपर्यंत आपण टेलिग्राम चॅनलवर पोल्स जे आहे ते टाकलेले आहे. जोपर्यंत त्या पोल्सचा रिझल्ट येत नाही आणि सर्व जास्त मॅक्झिमम लोक तो पोल्स अटेम्प्ट करत नाही तोपर्यंत आपण एक्झॅक्ट कट ऑफचा प्रेडिक्शन व्हिडिओ जे बनवणार नाही आहो. कारण की बघा, एक्झॅक्ट जोपर्यंत ॲक्युरेट कट ऑफ प्रेडिक्शन येत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी व्हिडिओ बनवण्याचा काहीही अर्थ नाही. बघा, NORMALISATIONचे मार्क्स कधी येणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आता NORMALISATION होऊन तुमचे मार्क्स कधी येणार आहे, तुम्हाला कधी बघायला मिळणार आहे की तुमचे NORMALISATIONमध्ये या ठिकाणी किती मार्क्स इन्क्रीज झालेले आहे. तर बघा, फायनल रिस्पॉन्स शीट आल्यानंतर तब्बल 25 ते 30 दिवसामध्ये तुमचं NORMALISATION होऊन तुम्हाला मार्क्स माहीत पडत असते. तर बघा, या ठिकाणी 10 ते 15 डिसेंबरपर्यंत तुम्हाला तुमची मेरिट लिस्ट बघायला मिळणार आहे. आणि त्या मेरिट लिस्टमध्ये बघा काय काय असणार आहे. त्यामध्ये तुमचं जो टॉपचा मुलगा असून टॉपपासून तर बॉटमपर्यंत नावे राहणार आहे. ज्यांना सर्वात जास्त मार्क्स आहे ते वरती राहणार आहे आणि ज्यांनी मिनिमम मार्क्स म्हणजे 45% मार्क घेतलेले आहे त्यांचे खाली नाव राहणार आहे. आणि 45%च्या खाली मार्क्स ज्यांनी ज्यांनी घेतलेले आहे त्यांचे नाव लिस्टमध्ये राहणार नाही आहे. फक्त क्वालिफाय झालेल्यांचेच नाव पहिल्या मेरिट लिस्टमध्ये राहणार आहे. आणि 10 ते 15 डिसेंबरपर्यंत तुमची मेरिट लिस्ट येणार आहे. आणि सोबत सोबत बघा, त्या ठिकाणी कॅटेगरीसुद्धा राहणार आहे. तर त्या ठिकाणी तुम्ही प्रेडिक्ट करू शकता की कोणाकोणाचं सिलेक्शन लिस्टमध्ये नाव येणार आहे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी. तर डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी त्या ठिकाणी एका जागेसाठी 5 किंवा 3 जणांना बोलवण्यात येऊ शकते. आणि डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनची लिस्ट बघा, पहिली मेरिट लिस्ट आल्यानंतर 25 दिवसामध्ये लागत असते. तर बघा, त्या ठिकाणी तुमची 15 तारखेला पहिली मेरिट लिस्ट आल्यानंतर तुमची बघा त्या ठिकाणी 10 जानेवारीपर्यंत तुमची DVची लिस्ट जी आहे ती येऊ शकते 10 जानेवारीपर्यंत. तर या ठिकाणी तुम्हाला सर्व काही डॉक्युमेंट्स वगैरे रेडी तयार करून ठेवायचे आहे, कारण की DVमध्ये देखील बघा काही त्रुटी वगैरे असली तर त्या ठिकाणी डिस्क्वालिफाय होण्याचे चान्सेस भरपूर असतात, भरपूर चान्सेस असतात. त्यामुळे तुम्हाला तिथे DVसाठी तयार राहायचे आहे. सेल्फ अटेस्टेड डॉक्युमेंट्स 2 बंच तयार ठेवायचे आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला आयडेंटिफिकेशन वगैरे सर्व काही कार्ड वगैरे तुम्हाला तयार ठेवायचे आहे. तर कट ऑफ बघा या ठिकाणी किती जाऊ शकतो नेमका. तर बघा, कट ऑफ सांगणे या ठिकाणी थोडे कठीण आहे, कारण की बघा तुम्हाला दाखवून देतो. या ठिकाणी आपण आपले टेलिग्राम चॅनल आहे. बघा, प्रत्येक पोस्टसाठी आपण टेलिग्राम चॅनल तयार केलेले आहे. DMER pharmacist, DMER वाहनचालक, lab assistant, या ठिकाणी तलाठी भरती, समाजसेवा अधीक्षक, प्रत्येक पोस्टसाठी चॅनल तयार केलेले आहे. त्यामध्ये सर्वांमध्ये पोल्स वगैरे टाकलेले आहे. तोपर्यंत त्या पोस्टना मॅक्झिमम लोक अटेम्प्ट करत नाही तोपर्यंत आपण कट ऑफचा व्हिडिओ बनवणार नाही आहोत. तरी या सर्व टेलिग्राम चॅनलचे लिंक जे आहे ते आपण याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत. सर्वांनी तुमच्या पोस्टनुसार टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्यामध्ये जे काही पोल्स आहे त्यामध्ये सहभागी व्हा, जेणेकरून आपल्याला कट ऑफ काढण्यासाठी अंदाज लावता येईल. बघा, समाजसेवा अधीक्षकसाठी या ठिकाणी 565 मेंबर आपल्याकडे आहे आणि सर्वांनी या ठिकाणी पोस्ट वगैरे टाकलेले आहे, त्यांना तुम्हाला या ठिकाणी हे करायचे आहे. तर बघा, तरी तुम्हाला अंदाजित रेंज सांगून देतो कट ऑफची, 120 ते 150, 120 ते 150 या रेंजमध्ये ज्यांना ज्यांना मार्क्स आहे त्यांनी होप ठेवू शकता, त्यांचे या ठिकाणी लिस्टमध्ये नाव येऊ शकते. बघा, 120 ते 150मध्ये असणाऱ्यांचे नाव लिस्टमध्ये येऊ शकते आणि कमी असणाऱ्यांनीसुद्धा होप सोडू नका, कारण की NORMALISATION तुमचे जर मार्क्स वाढले, तुमची शिफ्ट कठीण असते तर तुमचे देखील सिलेक्शन होऊ शकते. तर त्याला व्हिडिओ ज्यांना ज्यांना आवडला त्यांनी लाईक करा आणि आपण PDF course देखील 200 रुपयामध्ये लॉन्च केला आहे. PDF course ज्यांना ज्यांना घ्यायचा आहे त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये आपला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर जाऊन मेसेज करा. 200 रुपयामध्ये तुम्हाला ज्या काही पोस्टसाठी पुढे एक्झाम आहे, GMC, महानगरपालिका, तलाठी भरती, रेल्वे भरती, सर्वांसाठी कोर्स लॉन्च केलेला आहे 200 रुपयामध्ये. त्यांनी तो कोर्स विकत घेऊन घ्या, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.